आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
वारस अखिलेश यादव सहज सांगू शकता तुम्ही. इकडं आता लालू प्रसादांची पार्टी, त्यांचा मुलगा वारस आहे. इकडं बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचा मुलगा वारस आहे. इकडं बारामतीकरांची पार्टी, त्यांचं तुम्हाला सगळं गणित माहित आहे. हे ठरलंय प्रत्येकाचं. परंतु भारतीय जनता पार्टीचा उद्याचा कोणी अध्यक्ष आहे भाजपमध्ये कुणी कुणीच सांगू शकत नाही. म्हणजे ही एकमेव भारतामधली कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि अशा कार्यकर्त्यांच्या पार्टीचा आज संवाद मेळावा हा आपल्या इथं विट्यामध्ये होतोय. तर या मेळाव्याला भाऊ आलेत. भाऊ, आता तुम्ही आमच्या सोबत ठामपणे राहणार आहे ते आम्हाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही, पण तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांना बळ येत आहे. कारण एवढा डॅसिंग तरुण तडफदार मंत्री आणि आमच्या जवळचे एकदम जीवाभावाचे, आणि त्यामुळं आम्हाला कुठली कसली अडचण येणार नाही हे आमच्या खानापूर तालुक्यातल्या, आटपाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना वाटतंय. खानापूरमध्ये हे जे सगळे जे लोक आहेत का नाही, यांच्या पाठीमागं ठाम उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही शंभर टक्के आमच्या बाजूने ठामपणे उभा राहाल याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही, अजिबात आम्हाला चिंता नाही. आमचा दुष्काळ हटवला देवाभाऊनी. अरे शक्य नव्हतं. नागनाथ अण्णा नायकवडे आम्ही शाळेला असताना त्यांची पाणी परिषद व्हायची आटपाडीला. त्यामध्ये खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, सांगोला, मंगळवेढा, आटपाडी, इकडं कडेगाव, नंतर तुमचं मान, खटाव, फलटण, माळशिरसचा अलीकडा भाग, अलीकडचा भाग, कोरेगाव, इतक्या सगळ्या तालुक्यातली लोक आटपाडीला यायची आणि पाणी परिषद व्हायची. आणि त्या पाणी परिषदेमध्ये आम्ही शाळेला असताना भाषण ऐकायचो की कृष्णा नदीचं पाणी तुम्हाला द्यायचं आहे. अरे आमच्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडायचा की आटपाडीतनं भिवघाट चढल्यावर मग खानापूर येत आहे, खानापुरातनं पुढे गेल्यानंतर परत एक डोंगर उतरल्यानंतर तिकडं कृष्णा नदी येते, हे पाणी आम्हाला कसं काय मिळणार? लोक म्हणायचे हे कसं काय शक्य आहे? परंतु नागनाथ अण्णांनी हे आम्हा सगळ्या लोकांच्या मनामध्ये स्वप्न पेरलं आणि देवाभाऊनी हे सत्यामध्ये उतरवलं. धन्यवाद देतो आम्ही देवाभाऊंना. दुष्काळी तालुक्यातली लोक, त्याला अनेक लोक सांगतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. देवाभाऊ दोन हजार चौदाला जर मुख्यमंत्री झाले नसते तर या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्यांचा दुष्काळ मिटू शकला नसता. नाहीतर आधी पन्नास कोटी, शंभर कोटी, दीडशे कोटी, अरे दीडशे कोटीत काय करायचं? ह्या वड्यापासून त्या वड्यापर्यंत सुद्धा उकरणं होत नव्हतं. दीडशे कोटी आले का नुसते ते कॉन्ट्रॅक्टरचेच पैसे जायचे. देवाभाऊ पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान सिंचाई योजनेमधून मला वाटतंय तेव्हा एकोणपन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रासाठी आणले आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या या तालुक्यांचा दुष्काळ कायमचा हटवण्याचं काम केलं. आता टेंभूला सात हजार कोटी तुम्ही दिले. देवाभाऊ तेव्हा जलसंपदा मंत्री होते. परंतु भाऊ मला तर तुमचं एवढं कौतुक वाटतंय, मला आठवतंय तेव्हा ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि तुम्ही बोट बोट आणली होती तिथं आणि त्या दुष्काळी तालुक्यात बोटिंग झालं, त्याची मोठी न्यूज झाली होती. आज तुम्ही तिथं तारडी योजना कंप्लीट केली, तिथं आज उरमोडी योजनेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय, तिथं जिया काट्यापूरचं तुम्ही काम अंतिम टप्प्यामध्ये आणलंय. टेंभू नव्यानं तुम्ही सात हजार कोटी घेतले, त्यातलं बरंच पाणी हे खटाव आणि माणला जाणार आहे. पण तुम्हाला अजून टेंभू योजनेचं किंवा तारडीचं जनक वगैरे कुणी म्हणत नाही, अजून त्या जागा रिक्त आहेत. तिकडं सांगोल्यात पण पाणी गेलं, तिकडं पण कुणी जनक नाही. कडेगावला कोण आहे का बाबा? तुमच्या योजनेत जनक बिनक काय ना नाही ना अजून कुणी? महाराष्ट्रामध्ये इतकं सगळी कामं झाली, परंतु जे काम देवाभाऊनी केलंय ते काम दुसऱ्या कुठल्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही. मी देवाभाऊचं कौतुक का करतो? आज वाढदिवस आहे त्यांचा. अरे महाराष्ट्राला मिळालेला हा कोहिनूर हिरा आहे आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा माणूस आपण जपला पाहिजे. त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं जातं. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जातीवाद होतो तेव्हा टार्गेट करण्याचं काम केलं जातं. मी विधानसभेमध्ये माननीय सदाभाऊंनी मी एक विषय आणला होता. काय विषय आणला होता? दूध भेसळ होतीये. सभागृहामध्ये आम्ही सगळ्या आमदारांची भाषणं ऐकायचो की दूध भेसळ होतीये, आमचा शेतकरी म्हणतोय दुधाला दर पाहिजे, दुधाला आमच्या दर मिळाला पाहिजे. आमची आई, आमची बहीण, आमचा वडील, आमचा भाऊ रात्रंदिवस शेतामध्ये राबतोय आणि मग संध्याकाळी धारा काढतोय, सकाळी धारा काढतोय, शानघाण काढलं, त्याला वैरण घाललं, त्याला पेंड पडून घाललं, त्याचा दिवस रात्र त्यामध्ये जातो आणि मग त्याला तीस रुपयाचा दर मिळतो. म्हणजे फॅटवरती येतो दर, तीस असेल, कुणाला पस्तीस असेल, कुणाला चाळीस असेल. परंतु जेव्हा आमचं एक लिटर दूध तिथं जातं तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा पाच लिटर, सात लिटर, दहा लिटर करतील. आम्ही तुम्हाला दाखवला. कोण आहेत ही लोक? महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत? नंबर वन ला मराठा समाजाचा शेतकरी आहे. शेतकऱ्याला जात नसते, परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय? कुणाच्या डेऱ्या त्या महाराष्ट्रामध्ये? या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत. एक टँकर गेला का त्याचा दोन टँकर करलं, एक टँकर दूध गेलं का त्याचा तीन टँकर करला. कसा दर मिळणार शेतकऱ्याला? कोण नुकसान करताय तुमचं? सरकार करताय? सरकार नुकसान तुमचं करत नाही. हे जे दूध डेअरीवाले आहेत, एक लाख लिटर, दीड लाख लिटर, दोन लाख लिटर, पाच लाख लिटर, अरे मसरत एवढी नाही, गया तेवढ्या नाही, मग एवढं दूध होतंय कुठला? केमिकलला तुम्ही दूध तयार करताय, इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूधाला पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय. या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.